लेबर सेव्हिंगसाठी आपण या मशीन मल्टीपर्पज मशीन बनवलेली आहे. यामध्ये तुमचा जो ऊसाचा खोडवा आहे तो ऊसाचा खोडवा कट होतो. हेच चालवण्यासाठी याला ट्रॅक्टरची आवश्यकता आहे. ट्रॅडिशनल नेम आहे ते आहे रटून मॅनेजर, याला खोडवा कटर असं संबोधलं जातं आहे. ऊसाला खत देण्यासाठी तुम्हाला दुसरा मजूर लावावा लागतो. तो मजूर सेव्ह करण्यासाठी आपण यालाच खताची पेटी बसवलेली आहे. याच्यामधून तुम्ही रासायनिक खत कुठल्याही प्रकारचं सो सोडू शकता. त्याच्यानंतर तुमचा जो बेड राहतो तो बेड फोडल्या फोडावा लागतो, त्याच्यामुळे जे दुसरं पीक आहे ते चांगल्या पद्धतीने येते. ते इथं आपण त्याला दिलेलं आहे. ह्याच्यात तुम्ही बेड फोडू शकता, याने खोडवा कट करू शकता आणि याने खत टाकू शकता. बाकी तुम्ही बघितलं असेल तर याला ॲडजस्टमेंट दिलेली आहे आपण, तुम्ही जमिनीच्या लेवलनुसार याला ॲडजस्ट करू शकता. त्याच्यामध्ये आपण ही जी मॉडर्न खताची पेटी बनवलेली आहे याला सेपरेशन करून आपण चार बॉक्स बनवलेले आहेत. याच्यात तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे खतं टाकू शकता. आता ही चार देण्याचे कारण काय आहे, तर तुम्ही जर ही खत मिक्स केलं, आता दोन प्रकारचे खत एकत्र केले तर त्याला काय होते, पाणी सुटते, तर ते पाणी सुटू नये म्हणून आपण याला सेपरेशन केलेलं आहे. हे एक याच्यामध्ये एक बदल दिलेला आहे. त्याच्यानंतर याला गिअर सिस्टम दिलेली आहे खत टाकण्यासाठी. याच्यामध्ये आपण आता गिअर पद्धत दिलेली आहे. यामध्ये काय होतंय, तुमचं खत एक्स्ट्रा पडणार नाही, वाया जाणार नाही. याच्यात जेवढं ज्या क्वांटिटीमध्ये खत येईल त्या क्वांटिटीमध्ये ते खाली झाडाला पडेल. पोझिशन बघा कशी आहे. ही टाईन तुमचा इकडच्या साईडनं पूर्ण बेड फोडून हा परत असा बेड भर लावून टाकेल त्याला, म्हणजे जेणेकरून तुमचा एक रीच कंप्लीट होऊन जाईल. सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे आपल्या मशीनमध्ये हा गिअरबॉक्स, हा गिअरबॉक्स अशा पद्धतीनं बांधणी केलेली आहे की याचा one S to one ratio आहे. म्हणजे तुम्ही ट्रॅक्टरकडनं जर पाचशे चाळीस आर पी एम दिले तर खालीसुद्धा तो पाचशे चाळीस आर पी एमच देईल. म्हणजे तुमचं इथं फ्युल कन्झम्पशन आहे हे खूप कमी लागेल याला. हेच चालवण्यासाठी याला ट्रॅक्टरची आवश्यकता आहे. याच्यामध्ये तुम्ही पस्तीस एच पीपासून ते पन्नास एच पीपर्यंत कुठलाही ट्रॅक्टर याला जोडू शकता. याची किंमत तुम्हाला साधारणतः पंच्याहत्तर हजार ते पंच्याण्णव हजारापर्यंत आहे. जर तुम्हाला श-, सुट्टी नुसती मशीन घ्यायची असेल तर पंच्याहत्तर सत्तर हजारापर्यंत ही भेटून जाईल. आणि जर तुम्हाला खता कंप्लीट मशीन घ्यायची असेल तर पंच्याण्णव हजाराला भेटेल. गव्हर्नमेंटची अप्रूव्ह आहे, सगळ्या प्रकारचे आपल्याकडे टेस्ट रिपोर्ट वगैरे अवेलेबल आहे. याला सबसिडीसुद्धा मिळेल शेतकऱ्यांना. आपलं डिस्ट्रीब्युटन, डिस्ट्रीब्युशन इकडे बारामतीला आहे. बारामती, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर सगळ्या ठिकाणी यांचं डिस्ट्रीब्युशन अवेलेबल आहे. विदर्भामध्ये सुद्धा याचं डिस्ट्रीब्युशन आहे, मराठवाड्याला सुद्धा आहे.